नमस्कार, Kiran Shinde या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल मकर संक्रांती, कालचा व्हिडिओ आज पडणार आहे. काल मकर संक्रांती निमित्त आम्ही सर्व मैत्रिणी मिळून देवळात गेलतो वौसासाठी. जवळच्या देवळाला, लक्ष्मीच्या देवळाला गेलतो. तिथला हा शूट आहे. वौसून झालं व आम्ही घरी आलो. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.